Welcome to my channel Gauri Kids Education. Subscribe to my channel. Vijayadashmi निबंध. दसरा किंवा विजयादशमीचा सण असत्यावर सत्याचा विजय म्हणून साजरा करतात. अश्विन शुक्ल दशमीला साजरा केला जाणारा दसरा म्हणजे आयुध किंवा शस्त्रपूजा हिंदूंचा मुख्य सण आहे. भगवान रामाने या दिवशी रावणाचा वध केला होता, म्हणून या दशमीला विजयादशमीच्या नावाने ओळखतात. दसरा वर्षाच्या तीन सर्वात शुभ मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी लोक नवीन काम सुरू करतात. या दिवशी शस्त्रांची आणि वाहनांची पूजा करतात. शक्तीच्या प्रतीकांचा सण, शक्तीच्या उपासनेचा हा सण शारदीय नवरात्रापासून ते नवमीपर्यंत नऊ दिवस नऊ नक्षत्र नऊ शक्तीच्या भक्तीसह सनातन काळापासून साजरा केला जात आहे. या निमित्ताने लोक नवरात्राच्या नऊ दिवस जगदंबेची वेगवेगळ्या रूपांची उपासना करून सामर्थ्यवान राहण्याची इच्छा करतात. या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहन करतात. दसऱ्याचा सण देखील शक्तीचे प्रतीक म्हणून साजरा केला जाणारा सण आहे. धन्यवाद.